नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. लग्नसराईच्या दिवसामध्ये दागिन्यांची मोठी प्रमाणावर खरेदी केली जाते. सुंदर सोन्याचे नेकलेस, अंगठी, बांगड्या असे अनेक दागिने आवडीने विकत घेतले जातात. त्यातील पारंपरिक दागिना म्हणजे गोट. लग्नात गोट घातल्यामुळे पारंपरिक आणि रॉयल लुक मिळतो. पारंपरिक दागिन्यांची सगळीकडे मोठी क्रेज आहे. त्यामुळे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये गोटचे काही फॅन्सी आणि पारंपरिक डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवी नवरी, तरुण मुलींपासून ते अगदी वयस्कर महिलांप्रमाणे प्रत्येकालाच लग्नात स्टायलिश आणि पारंपरिक दागिना घालण्यास हवा असतो. अशा वेळी तुम्ही ह्या डिझाईनचे गोट हातामध्ये घालू शकता. नऊवारी, पैठणी किंवा रॉयल लुक देणारी साडी नेसल्यानंतर त्यावर ह्या डिझाईनचे गोट घालावेत. गोट घातल्यानंतर हातामध्ये कोणतेही रंगीत बांगड्या घालण्याची आवश्यकता भासणार नाही. अनेकींना अतिशय हलके आणि नाजूक साजूक दागिने घालायला खूप आवडतात. अशा वेळी तुम्ही ह्या डिझाईनचे सुंदर गोट हिरव्या बांगड्यांमध्ये घालू शकता. पूर्वीच्या काळी वजनाने जड आणि बारीक नक्षीकाम करून तयार केलेले गोट हातामध्ये परिधान केले जायचे. गोट हा दागिना घातल्यानंतर रॉयल लुक दिसतो. टिपिकल बांगड्या घालण्यापेक्षा अशा नव्या पद्धतीचे गोट हातात खूप सुंदर दिसतात. असे मीनाकाम केलेले कलाकुसर असणारे गोट लग्न समारंभातही घालू शकता. असा एकच ठसठशीत गोट हातात असेल तर इतर बांगड्यांची गरज वाटत नाही. त्यामुळे हल्ली नवरी किंवा तरुण मुली आणि वयस्कर महिलाही नेहमीच्या पारंपरिक बांगड्यांपेक्षा अशा पद्धतीचे गोट घडवून घेण्यात जास्त इंटरेस्टेड आहेत. या गोटमध्ये कित्येक वेगवेगळे प्रकारही उपलब्ध आहेत. अगदी नाजूक डिझाईन्सपासून ते हेवी वर्क असणारे गोट उपलब्ध आहेत. अशा पद्धतीचे गोट घातले तर ते ऑफिसमध्येही छान दिसतात. म्हणजेच फॉर्मल आणि इनफॉर्मल अशा दोन्ही लुकवर ते चांगले वाटतात. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल गोटचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.